नमस्कार. लोकसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर आता केंद्रीय मंत्रिमंडळाची स्थापना देखील झाली आहे. या मंत्रिमंडळात अनेकांना कॅबिनेट मंत्रिपद यासह राज्यमंत्रीपदाची देखील लॉटरी लागली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया, याच कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री पदातील फरक नेमका काय आहे, हा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कॅबिनेट मंत्री. थेट पंतप्रधानांना रिपोर्ट करण्याची जबाबदारी कॅबिनेट मंत्र्यांना असते. यापेक्षा अधिक विभागाची जबाबदारी यांच्याकडे सोपवलेली असते. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या प्रत्येक बैठकीत त्यांना सहभागी व्हावेच लागते. कॅबिनेट मंत्र्यांवरील वाढत्या जबाबदाऱ्या पाहता राज्यमंत्रीपदाची निर्मिती केली आहे. कॅबिनेट मंत्र्यांना रिपोर्ट करणे, त्यांना मदत करणे हे राज्यमंत्री यांचं काम असतं. संबंधित मंत्रालयीन कामकाजाचा विस्तार पाहता एक किंवा दोन राज्यमंत्री असू शकतात. कॅबिनेट मंत्री जर बैठकीस उपस्थित नसतील तर राज्यमंत्री मंत्रालयाची जबाबदारी पाहतात. राज्यमंत्र्यांना मंत्रिमंडळाच्या बैठकीस उपस्थित राहण्याची आवश्यकता नसते. यासह खासदारांना महिन्याला 1 लाख रुपये वेतन, 70,000 रुपये भत्ता म्हणून दिला जातो, तर कार्यालयीन खर्चासाठी 60,000 रुपये दिले जातात. अधिवेशन काळात खासदारांना दररोज 2,000 रुपये दिले जातात. कॅबिनेट मंत्र्यांना महिना 3,32,000, तर राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार यांना महिन्याला 2,31,000 आणि राज्यमंत्र्यांना 2,30,000 एवढे वेतन दिले जाते. मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. यासारखे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.